नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला अख्ख्या मुग्यापासनं एक रेसिपी बनवायची आहे आणि अगदी तोंडाला चव देणारी आणि भाजीला काही नसलं तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. सगळ्यांना आवडणारी, लहानांपासून मोठ्यांपासून आणि कशाही बरोबर खाऊ शकणार अशी रेसिपी बनवायची आहे. एकदम कलरला पण खूप सुंदर दिसते आणि चवीलाही तेवढीच खूप भारी लागणारी रेसिपी आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते पाहायचं आहे. पहा, आपण एक वाटी मूग घ्यायचे आहे, छान असे निवडून आणि त्याला काहीही भिजवायची वगैरे गरज नाही. न भिजवता अशी एक रेसिपी आपल्याला छान होणार आहे. त्याच्यापासून आपण निसून टिपून घेतल्यानंतर तवा ठेवायचा आहे आणि तव्यावरती छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि छान परतत राहायचं आहे, काळे पडून द्यायचे नाही, फक्त आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. भाजल्यानंतर इतकी त्याचा स्वाद छान लागतो. आपण कोणताही पदार्थ असा भाजून घेतला तर स्वादाला अप्रतिम असा पदार्थ लागतो. म्हणून आपल्याला मूग भाजून घ्यायचे. हे अख्खे मूग आहेत मैत्रिणींनो. वजन कमी करण्यासाठी सुद्धा ही रेसिपी अगदी भन्नाट आहे. तुम्ही ही रेसिपी आठवड्यातनं दोनदा तीनदा खाल्ली आणि ज्वारीची भाकरी खाल्ली तर तुमचं वजन हमखास कमी होण्यासाठी ही मुगाची अख्ख्या मुगाची रेसिपी फायदेशीर होणार आहे. नक्की करून पहा, तुम्हाला ही फायदा होणारच. आता झालेले आहेत आपले मूग भाजून पहा आणि मी एक कुकर घेणार आहे, त्याच्यामध्ये धुवून छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. भाजून तर घेतलेले आहेत पण आता शिजवून घ्यायचे आहे. काही वेळ न लागता छान तीन शिट्ट्यामध्ये आपले मूग शिजून मऊसर होतात. आता कुकर लावून तर घेतलेली आहे पहा छान अशी. आपण तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि मऊसर करून घ्यायचे आहे. आता पुढे आपल्याला त्याच्यासाठी काय लागणार आहे ते पाहायचं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे पहा, लसूण घेतलेला आहे सात आठ पाकळ्या, आलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, टॅमॅटो, कांदे आणि जिरं अर्धा चमचा आहे आणि कोथिंबीर. हे सगळं एवढं आपल्याला घ्यायचं आहे. आणि मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला जिरं आधी घालून घ्यायचं आहे, मिरच्या घालायच्यात. पहा वाटणाला आपण इतकी भन्नाट रेसिपी होते, तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता आणि तुम्हाला भाजीही करायची गरज लागणार नाही अशी मुगापासून रेसिपी होणार आहे.
आता कोथिंबीरसुद्धा घालून घेतले, लसण, हिरव्या मिरच्या, जिरं, आलं हे सगळं घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला खोबऱ्याचा तुकडा पण एक अर्धा आहे सुक्या खोबऱ्याचा, तो घालून छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. मैत्रिणी, अगदी बारीक वाटायचं आहे आपल्याला. आता कांदा आहे ते आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. काही वेळ न लागताना ही रेसिपी आपली तयार होते. आणि मूग हा प्रोटीनयुक्त पदार्थ आहे. तुम्ही लहान मुलांसाठी, मोठ्या माणसासाठी, आजारी माणसांसाठी सुद्धा ही रेसिपी छानच उपयोगी पडणारी आहे. नक्की तुम्ही करून पहा, तुम्हालाही तेवढीच आवडेल. भाजीला काही नसलं तर छान एक वाटी मुगापासून आपल्याला रेसिपी बनवता येईल. आता कुकर झालेला आहे आणि मूग छान मऊसर सुज शिजवून झालेले आहेत. आता हलवून आपण ठेवून घ्यायचं आहे. आणि एक आता आपल्याला पहा छान मी दाबून दाखवते, एकदम पटकन असे दाबले जातात म्हणजे आपले मूग शिजून झालेले आहे. मैत्रिणी, एकदम तोंडाला चव येणारी अशी रेसिपी आहे. आता मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेलही थोडं दोन चमचे भर घातलेलं आहे. तेलाचाही वापर जास्त न करता ही रेसिपी होणार आहे. आता जिरं आणि मोहरी घातलेली आहे. छान तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं हिंगही घालून घ्यायचं आहे मैत्रीण. हिंग आणि कढीपत्ता अगदी त्याच्यामध्ये भन्नाट चव येते त्याची आणि चवीला तर चांगलं लागतंच, पण हिंग हिंग आणि कढीपत्ता आपल्या केसांसाठी, अपचन न होण्यासाठी हिंगाचा उपयोग भारीच लागतो. आता मी कांदासुद्धा घालून घेणार आहे त्याच्यामध्ये आणि छान परतून घेणार आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला टॅमॅटोही त्याच्यात घालून घ्यायचा आहे परतायला. कांदा आणि टॅमॅटोला थोडासा वेळ लागतो म्हणून थोडं हलवून असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. मैत्रिणी, मुगाची भाजी किंवा अनेक पदार्थ होतात. मोड काढलेली भाजी करतो, मुगापासून आपण धिरडी बनवतो आणि मुगाचे इडल्यासुद्धा बनवतो भिजवून. पण आपल्याला तसं काही न करता, न पूर्वतयारी करता आपली ही रेसिपी होणार आहे आणि तोंडाला चव तर देणारच आहे, पण आपल्या शरीरासाठी तेवढीच उपयोगी अशी रेसिपी होणार आहे. आता टॅमॅटोही झालेला आहे, हळद घालून घेतलेले आहे आणि छान मी कांदा लसूण मसाला म्हणतात, काळा मसाला, तो सुद्धा घातलेला आहे. आणि आता आपण हिरवं वाटण केलं होतं ते सुद्धा परतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. पहा किती कलर सुंदर आलेला आहे, हिरवागार असा, दिसायलाही एवढं सुंदर दिसतंय तर खायला किती सुंदर असणार आहे. आता छान तेल सुटस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
परतायला थोडा वेळच लागतो, कोणती पण गोष्ट अशी तेल सुटायला थोडा वेळ लागतो, म्हणून स्लो गॅसवरती आपल्याला तेल सुटेस तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर ते आपले मसाले जळण्याचा संभव असतो. आता पहा झालेलं आहे आपलं तेल सुटलेलं आहे आणि हिरवंगार असं आपलं वाटण टाकल्यामुळे दिसायलाही एकदम छानच वाटतंय. आता हलवून घेतलेलं आहे पहा. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं आपल्याला चवीपुरतं सगळं झालेलं आहे पहा, छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपल्या मसाल्याचाही कलर मस्त बदललेला आहे. आता आपलं वाफून झालेलं मुगा मूग अख्खे मूग कुकरमध्ये घातलेले शिजवले ते घालून घ्यायचे आहे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आपल्याला थोडं पाणीही घालायचं आहे त्याच्यामध्ये, कारण आपल्याला भातासोबत सुद्धा खायचं आहे, भाकरी चुरून सुद्धा खायची आहे आणि चपातीबरोबर सुद्धा हे तेवढंच छान लागणार आहे. मैत्रिणी पहा छानच रेसिपी आहे. तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामधले वाटण होतं ते थोडं विसळून टाकलेलं आहे आणि आपण चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेऊ. आता छान उकळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला पाणी जर आणखीन हवं आहे तर सुद्धा घालू शकता, पण एवढं पाणी आपलं पुरेसं आहे. पहा मी हलवून दाखवते, मस्त असं घट्टसर सुद्धा झालेलं आहे. आणि हे भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, भातासोबतही अप्रतिम लागणारी रेसिपी आहे. मैत्रिणी तुम्ही नक्की मला कमेंट करून कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. मुगाचे अख्ख्या मुगाचे भाजून केलेली झालेली आहे. पहा उकळी छान आलेली आहे, एकदम गदगदून अशी उकळी आलेली आहे आणि भन्नाट रेसिपी झालेलीच आहे. आता आपल्याला वाढून घ्यायची आहे, कशी वाढून घ्यायची आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. आता उकळी तर आलेलीच आहे पहा आणि हिरवगार आपले आमटी तयार झालेली आहे मुगापासून, अख्ख्या मुगापासून, न भिजवता न काही करता अशी मुगाची आमटी करून झालेली आहे तयार. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही शेअर करा भन्नाट रेसिपी, त्यांना सुद्धा तेवढीच आवडेल. आता ज्वारीची भाकरी एक घेतलेली आहे आणि कुस्करून घेतलेली आहे आणि वाटीमध्ये मुगाची आमटी सुद्धा घेतलेली आहे पहा. पण आता मी ज्वारीच्या भाकरीवर छान अशी आमटी घालून घेणार आहे गरमागरम खायला. असं वाढून खाल्ल्यानंतर, चुरून खाल्ल्यानंतर पोट तर भरेलच, पण आपलं मन नाही भरणार अशी एवढी मस्त आमटी मुगाची झालेली आहे.
करून पहा. आणि तोंडी लावायला मिरचीचं लोणचं, आहा हा हा, काय अप्रतिम बेत आहे. असं मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि हे असं सगळं गरम गरम आपण खातोय तर आपलं पोट तर नक्कीच भरतं, पण मन तर भरणार नाही अशी रेसिपी झालेली आहे. नक्की करून पहा आणि तुम्ही खाऊनही मी आता दाखवणार आहे तुम्हाला चुरून खायची कशी ती. पहा, अगदी हिरवीगार आपली आमटी छान घटसर झालेली आहे. आता मी चुरून दाखवते पहा आणि खाऊनही दाखवणार आहे. इतकी अप्रतिम लागते. आणि तोंडी लावायला आपली हिरवी मिरचीचं लोणचं ते सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही पहा. तुम्हाला तोंडाची चव वाढवणारे आपलं मिरचीचं लोणचं पण झालेलं आहे आणि नक्की करून पहा. आता मी भाकरी खाते पहा चुरून मस्त. आहा हा हा, अप्रतिम झालेला आहे. तुम्ही पण करून पहा आणि अशी भन्नाट रेसिपी नक्की करा आणि मला तुमच्या मैत्रिणीला सुद्धा शेअर करा आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवीन नवीन रेसिपी.